नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्येच आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पत्रिका क्रमांक 36 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी एक्झाम आहे ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की अश्विनी पोन्नाप्पा कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बॅडमिंटन. तर अश्विनी पोन्नाप्पा ही बॅडमिंटन या खेळाशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, KD Jadhav. तर ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय हा KD Jadhav आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अवनी लेखरा हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शूटिंग. तर अवनी लेखरा हे शूटिंग या खेळाशी संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय खेळाडू भवानी देवी या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तलवारबाजी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, आगा खान कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हॉकी. तर आगा खान कप हा हॉकी या खेळाशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणता देश 2024च्या ऑलिम्पिकचे आयोजन करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पॅरिस. तर पॅरिस हा देश 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धेचे काय आयोजन करणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, CK Naidu trophy हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, क्रिकेट. तर CK Naidu trophy हे क्रिकेट या खेळाशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, पहिली आशियाई स्पर्धा पुढीलपैकी कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आलेली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1951 मध्ये. तर पहिली आशियाई स्पर्धा ही 1951 या वर्षी काय आयोजित करण्यात आलेली होती.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, कोणती ट्रॉफी बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, BWF world championship. तर BWF world championship ही ट्रॉफी काय बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भारताने कोणत्या वर्षी ऑलिम्पिक खेळामध्ये काय प्रथम भाग घेतलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इसवी सन 1900 मध्ये. तर भारताने इसवी सन 1900 या वर्षी काय ऑलिम्पिक खेळामध्ये प्रथम भाग घेतलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भाक्रा नांगल हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सतलज. तर भाक्रा नांगल हे धरण सतलज या नदीवरती आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, कोणती नदी अरबी समुद्राला मिळत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तुंगभद्रा. तर तुंगभद्रा ही नदी अरबी समुद्राला काय मिळत नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, प्रसिद्ध चिल्का तलाव हे कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा. तर प्रसिद्ध चिल्का तलाव हे ओडिसा या राज्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, कोणता अलकनंदा आणि भागीरथीचे संगम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, देवप्रयाग. तर देवप्रयाग हे अलकनंदा आणि भागीरथीचे काय संगम आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भारतातील कोणते शहर हे हुगळी नदीवर वसलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोलकाता. तर कोलकाता हे शहर भारतातील हुगळी नदीवरती काय वसलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.